नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. शिवजल सिटीमध्ये प्रथमच महाशिवरात्र तांडव 2025 भाविकांच्या अलोट गर्दीत विविध कार्यक्रमाने साजरा होणार असल्याची माहिती शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोसले यांनी दिले. यावेळी बोलताना सचिन भोसले म्हणाले, शिवजल ग्रुपच्या माध्यमातून 5 लाख घरे बांधणे, 1 कोटी वृक्ष लागवड करणे व 1000 उद्योजक घडविणे हे स्वप्न उराशी बाळगून कामास सुरुवात केले. फलटण शिंगणापूर रोड नाईक बोमवाडी येथे शिवजल सिटी निर्माण करण्यात आले. या शिवजल सिटीमध्ये शिवजल मंदिरही उभारण्यात आले. आतापर्यंत या शिवजल मंदिरात शिवजल सिटीमधील रहिवासी उत्सव साजरा करत होते, परंतु या मंदिरामध्ये काही आश्चर्यजनक गोष्टी आहेत, त्याचा लाभ सर्व भाविकांना व्हावा यासाठी SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष Sachin Bhosale, chairman Nitin Jadhav, vice chairman Rahul Deshmukh, संचालक रितेश सावंत, संचालक उत्तम नाळे, CEO Pandurang Sonawane व त्यांचे सहकारी या सर्वांच्या एकमताने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. तो म्हणजे या मंदिरामध्ये भाविकांच्या अलोट गर्दीत दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र तांडव 2025 शिवजल मंदिर शिवजल ऊर्जा एक अनसुना सच भव्य ऊर्जा कलश पूजन, सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत महायज्ञ, शिव अभिषेक स्तोत्र मंत्र पूजा पठण, गुरुजी यज्ञाचार्य वेदोपासक श्री भूषण शुक्ल गुरुजी श्री क्षेत्र नाशिक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाशिवरात्र अघोरी तांडव, रात्री 8 ते 9 वाजता शिवजल ऊर्जा ध्यान भूपेंद्र सिंग राठोड कोच BSR Ajmer यांच्या उपस्थितीत होणार आहे. रात्री 9 ते 10 वाजता शिवजल ऊर्जा ध्यान सचिन भोसले संस्थापक अध्यक्ष शिवजल ग्रुप यांच्या उपस्थितीत होणार आहे. रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत शिवजल ऊर्जा जागर, रात्री 12 ते पहाटे 3 वाजेपर्यंत शिवजल स्वामी महायज्ञ, तसेच शिवजल व फराळ सकाळी 11 ते रात्री 12 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवजल ग्रुपच्या वतीने करण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.